नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पवित्र पोर्टल tait 2022 याच्या पहिल्या टप्प्याची भरती ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. तर आता या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, आता दुसऱ्या टप्प्याची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपलं सेकंड पेजमध्ये स्वप्रमाण तयार केलेले होते किंवा ज्यांनी अगोदर तयार केलेले होते पण पूर्णपणे अपडेट होते, अशाची आता या ठिकाणी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एज्युकेशन लेवल चेक करावं लागेल, मीडियम आणि त्यामध्ये किती टक्क्यावर तुमची नियुक्ती होणार आहे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी जनरलचा कट ऑफ लागलेला आहे 175वर, जनरल ओपन, जनरल महिला 136, जनरल उर्फ 145, SC 118, SC women 120, SC BC NA 142, EWS 120. ठीक आहे, तर अशा प्रकारचा कट ऑफ या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर हे खूप आनंदाची बातमी आहे. सेकंड पेजची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपली यादी चेक करून घ्यायची. संपूर्ण यादी जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर तुम्हाला संपूर्ण यादी हे चेक करणे गरजेचं राहणार आहे. या ठिकाणी तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, टेटमध्ये मार्क किती मिळालेले आहेत, हे संपूर्ण व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, संपूर्ण 100 पेजची यादी आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करून घ्यावे लागेल. फेज 2 मीडियम उर्दू प्रायमरी, तर प्रायमरीचा कटऑफ बघा उर्दूचा या ठिकाणी 65 वर्षाचा लागलेला, काही कॅटेगरीमध्ये विद्यार्थी पण या ठिकाणी भेटलेले नाही आहे. ठीक आहे, तर उर्दू मीडियमवाले या ठिकाणी कमी पर्सेंटेजवर लागलेले आहे, कमी टक्केवारीवर याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी तुम्हाला संस्थेनुसार एज्युकेशन लेवलनुसार चेक करावे लागणार आहे. ठीक आहे, संपूर्ण यादी तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.